नमस्कार मित्रांनो, बघा आपले माणसं पाणी प्यायला थांबले, तर ते त्यांना बराच 10-20 मिनटं विश्रांती केली. बघा ही पाणी प्यायला थांबले, इथं झोपलेचे. बघा ही. बघा हे हे नाही कटळती मेन म्हणले हे माणूस, ते पाहुणे माणूस थकते, तर ते झोपले बघा.
बहिणीच नवरा.
हे काही नाही, हे नॉनस्टॉप चालवणारे माणूस आहे. 12ही घंटे ट्रॅक्टरहून खाली उतरत नाही, एकदम सिनियर माणूस आहे. हो, हे बघा, हे ट्रॅक्टर चालवते ते. आणि
त्रिमूर्ती कुशन टाकते.
काम आता निम्म काम केलंय त्यांना. बघा कशा पद्धतीने लेवल झाली. बघा उठले आता, उठून बसले. आता ते चालू करायच्या तयारीत आहे ते आता. बघा कसे टी शर्ट नाईट पॅन्टी वय. एवढे
आमचा मला गायच्या पुढे आणते नाही म्हणून.
दिवसाला दोन गायच्या पुड्या लागत्या, सांगा बरं. ते म्हणते पुडी नाही, त्याच्यामुळे बसले.
थम्सअप नाही आहे.
थम्सअप नाही, गाव खूप दूर आहे ना हो.
पाणी आणलं पण थम्सअप नाही आणलं.
बघा ही लेवल कशी झाली, एक सारखी लेवल, झिरो लेवल काढली पूर्ण. आता दोन तुकडे राहिले. बसल्यावर नाही मग लवकर उतरते मित्रांनो, फक्त त्यांना
थम्सअप लागतं.
थम्सअपला दूर आहे ना जास्त.